आमिर चॅनेल आमिर DANGE चॅनलमध्ये तुमचं शहरचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, काल दोन दिवस दुःखाचा डोंगर आपल्या महाराष्ट्रावर कोसळला आहे. मित्रांनो, असली वेळ कोणावरच आली नाही पाहिजे, असली वेळ कोणावरच आली नाही पाहिजे. मी हात जोडून विनंती करतो की असली वेळ कोणावरच म्हणजे असली परिस्थिती कोणावरच आली नाही पाहिजे. का तर माणूस कसा बी असून देत, कसा बी राहून देईल, तो स्वतःच्या जिद्दीवर लढत असतो, स्वतःच्या धमकवर लढत असतो, स्वतःच्या विश्वासावर तो लढत असतो. का तर त्याला क्षेत्रात याचं म्हणलं तर मोठा अभ्यास करून मित्रांनो, प्रत्येक माणूस स्वतः स्वतःचा अभ्यास, स्वतःचा विचार करून, घरचा विचार करून तो क्षेत्रात उतरत असतो. खेळाने मात्र खेळ झाला पाहिजे. खेळ आपण खेळ हे हौशीचा खेळ आहे. सगळ्यांनी दोन दिवस झालं आपल्या दुःखाचा डोंगर एवढा मोठा कोसळलाय की सर्वांनाच मोठं मोठं झटकं लागले ती. आता काय होणार? आता बैलगाडी शर्यत सगळ्यांच्या मनात एकच दुःख, एकच एकच खबर उडाले की आता इथून पुढं मैदान चालू होणार का नाही चालू होणार. सर्वांचाच एकच एकच सर्वांच्या डोक्यात बसले की आता एवढी मोठी घटना झाली की दोन दिवस झाले की आता मैदानात चालू होणार काय नाही होणार. आपण तर सांगू शकत नाही मैदानात चालू करा किंवा काय करा, का तर एवढं मोठं आपल्या महाराष्ट्रावर डोंगर कोसळलाय की कोणाच्या अजून देणार असं कोणाला वाटना झालंय. आपल्यातून सर निघून गेल्यात, कुणालाच वाटना झाल्यात की आपल्यातून सर जी बैलगाडा मालक एवढा नामांतिक लवकर एवढं त्यांनी येऊन हवामान एवढं सज्ज केलं, एवढी माणसांची हृदयात जाऊन त्यांनी बसलं की तो माणूस आपल्यातून एवढा लवकर निघून जाईल ही कोणालाही कल्पना नव्हती. आज चार दिवस झाले इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब नुसती सरांची चर्चा, सर नुसतं सर, लोक सर्वांच्या मनात एकच, सर तुम्ही आम्हाला सोडून गेला, सर तुम्ही आम्हाला सोडून गेला. शेवटी नशिबाची रेष आहे, तिथं कोण अडू शकत नाही. कोणच म्हणलं तर त्याच्या पुढं किती बी ताकद लावली तरी नशिबाला कोण अडू शकत नाही.
मित्रांनो, वेळ आली की त्याला कोणच थांबवू शकत नाही. एक सेकंदाचा एक सेकंदाचा अवधी असतो. आज किती तर लोक म्हातारी माणसं अजून सांगतात, जेवढा खेळ आहे तेवढा सोपा नाही, जेवढा खेळ आहे तेवढा सोपा नाही. का तर आपण आपण म्हणतो काय आहे, कुठला खेळ आहे, कोण बी जिंकू शकतं, तसं नाही मित्रांनो. आज आपल्याला कळून दाखवलं की खेळ किती मोठा आहे, काय करू शकतात काय नाही. खरंच मित्रांनो, आज अख्ख्या रात्री एवढं पब्लिक होतं, एवढं पब्लिक होतं, सर्वांच्या डोक्यात डोळ्याचा अश्रू होते. कुणाला अजूनपर्यंत पाटत नाहीत, अजूनपर्यंत कुणाला माहिती नाही, वाटत नाहीत सर आपल्यातून निघून गेल्यात. मित्रांनो, खरंच ही परिस्थिती ही कोणावर संकट आले नाही पाहिजे. खेळामधून खेळ चालला राहिला पाहिजे, खेळामधून खेळ झाला पाहिजे. किती वेळा तर कोणाची नजर लागली तर शंभर टक्के नजर आपल्या ह्या बैलगाडी शर्यतला कोणाची तर नजर लागली. एवढं एवढं तुफानी चाललं होतं, एवढं एवढं चाललं होतं की याला द असा धीरच नव्हता. या बैलगाडी क्षेत्रात धीरच नव्हता. कुठं बैल पळवायची, कुठं न्यायची, रोज मैदान, रोज मैदान, कुठं टॉपचं मैदान आहे तिकडे पळा, कुठं टॉपचं मैदान आहे इकडे पळा, कुठं आदाचं मैदान आहे तिकडे पळा. किती खुशी होती, किती बैल वाढ, किती चांगला दिवस आलं होतं. एक एक खोंड, जी खोंड बारकाय, जे खोंड पैदा झालं की त्याची किंमत लाखात वाढली, लाखात. ज्या खोंडाला मागल्या दोन तीन वर्षात दहा हजाराला कोण विचारत होतं, त्या खोंडाची किंमत जलमल्या जलमल्या पन्नास हजार तीस हजार रुपये किंमत झाली. चांगलं दिवस आलं की हे कोणाला तर नजर लागली. अजूनपर्यंत कोणाला वाटत नाही की सगळ्यांना वाट सगळ्यांच्या एकच मनात खळबळ उडवल्या की मैदान चालू होईल का नाही होईल, मैदान चालू होणार. पण शेवटी आपल्या खरंच सर सर होती तेव्हा नुसता जल्लोष होता, मजा यायची. सर्वांची व्हिडिओ, सरांची एक जर व्हिडिओ पोस्ट पडली तर सर सरांची व्हिडिओ बघायसाठी एवढी एवढे फॅन, एवढे सरांचे फॅन होते. काल काल तुम्ही बघितलंच.
स काल सरांची एक जर व्हिडिओ पडली तर लोक तुटून बघायची व्हिडिओ होती. आता सर होते तसे, शिक्षणात हुशार, सगळ्या बाबतीत सर हुशार होते. सगळ्या बाबतीत त्यांनी असा स्वतःहून विचार कधी करू केला नाही कुणा किंवा वाईट कुणाला बोलले नव्हते कुठल्याच, किंवा त्यांचा बैल पळा गेलाय पब्लिक त्यांना दमवते अजिबात. त्याशी पेटका मैदानातनं चालत होते, पण कुठल्या मग सगळ्यांनी माझा हात केला, सगळ्यांना त्यांना हात केला सरांनी, पण कुणाला मागं सर म्हणले नाही ती, तर त्यांना माहीत होता शेवटी खेळ आहे. मित्रांनो, सर धडाडी कार्यकर्ते होते, सगळ्यासाठी चांगले होते, प्रत्येक माणसावर चांगले होते. पण शेवटी नशिबाच्या पुढं कोणाला जाता येत नाही किंवा काय नाही. मित्रांनो, आज आपण काय करतोय काय नाही, आज आपली एकच आवड आहे, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राची एकच आवड आहे, म्हणजे अख्ख्या देशाची म्हणले तरी एकच आवड म्हणलं तरी सगळी शेतकऱ्याचा एक खेळ म्हणलं तर बैलगाडी शर्यत. अख्ख्या शहर बैलगाडी शर्यत जेव्हापासून चालू झाली तो पण माणसांनी उत्सव चालू केला, खुश झाली. एक कुठंतरी यात्रा यात्रेनिमित्त एक भव्य दिव्य बैलगाडी शर्यत चालू झाली. सगळ्यांना जी म्हाताऱ्या माणसाची जे आवड आहे, एक खेळ आहे कुस्ती आणि बैलगाडी शर्यत. अजून म्हातारी माणसं सांगतात आमच्या काळात अशी बैलगाडी शर्यत पळत होती, आमच्या काळात असे. त्यांचं ऐकून एवढं भारी वाटतं की आताच्या पिढीला लय तुमचं जे माझं म्हणतात आताच्या पिढीला तुमचं लय रक्त तापत आहे, तर त्याच वेळेला ती म्हातारी माणसं म्हणतात की आमच्या वेळी एवढं संयम होतं की तेव्हा यूट्यूबला आहे किंवा काय असलं काही यूट्यूब यूट्यूब काही नव्हतं. ते म्हणत होते की जे म्हातारी माणसं अजून मी ऐकतो त्यांचं काय काय मी काय त्यांचे आवर्जून मी म्हातारा माणसाचा सल्ला घेतो भरपूर, कारण त्यांचं जे त्यांचं असतं ना ती एवढं भारी वाटते बोलताना की आपल्या डोळ्यातनं अश्रू येतात. तर त्यांच्या वेळी ती म्हणत होती की जेव्हा आम्ही बैलगाडी शर्यत भरवत होतो तेव्हा असं यूट्यूब किंवा व्हिडिओ काढा किंवा नाही, जे पंच निकाल देतील तीच असायचं. त्यावेळी एवढं कसं नियम कसं नियम निकाल देत असतील, कशी सुट्टी मेकर गाडी सोडत असेल त्यांचं त्यांना माहीत आहे. त्या काळात बैलगाडी शर्यत तेव्हा होते. आत्ता आपल्या जेव्हापासून चालू केलं म्हणजे आपल्याला बैलगाडी शर्यतीला परमिशन दिली तेव्हापासून किती ना तुम्ही निकाल बघू, फाटी फॉल झाली किंवा गाडी पलीकडे गेली, ही निकाल द्यायला जाता एवढं अवघड होत्यात. मग त्यावेळीच्या काळात कसं निकाल देत असतील, तरी असलं काय भांडण बिंडणं काय नव्हती.
त्यावेळी असली काही भांडणं किंवा ती वायदी बीती असलं काही तेव्हा ती म्हातारमध्ये असली वायदी बीती आमचं एका आम्हाला एकामेकाला अशी बैल देतो, आम्ही बी एकामेकाला बैल देत होती. त्यावेळी जी माणसं आत्ताची माणसं मात्र काय म्हणतात, ती म्हातारची माणसं बघा येतात, ती म्हणतात की अशी आमच्याकडे तेव्हा वायदी बीतीचा काही प्रश्न नव्हता. आम्ही म्हणाल तर बैल पळायचा आहे, आमचा बैल पळायचा आहे, तेव्हा आमचा बैल तर घेऊन या, आम्ही घेऊन यायचा आहे. काय कुठनं कुठं दिवस बदलले, कुठनं कुठं दिवस आले. खरंच मैदानाला पाक रोनक आलेली, किती पब्लिक. पेडगावचं मैदान तुम्ही बघितलंच, सलग दोन दिवस पेडगावचं मैदान होतं मित्रांनो. टोटल एक हजार गाडी पब्लिक. आता त्या डोंगरचा डोंगरावरची माती दिसत नव्हती, डोंगरवरची माती दिसत नव्हती, एवढं पब्लिक होतं, एवढं किती त्यात अजिबात कोणाला धक्काबुक्की लागली नाही किंवा काय नाही, किंवा अशी कुठं भांडणं नाहीत किंवा काय नाही. प्रत्येक मैदान असं कुठला कालवाच नव्हता, कोणच. तुळशीची लढत किंवा मैदानात काय लढते होते, काय बैल होते, काय सुंदर होते. अमरापूर मैदानात किती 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 उत्साह, सगळी पब्लिक. तीन साडेतीन वाजले की पब्लिक गस तुफानी पब्लिक आहे. एवढी शौकीन सगळ्या मनात बैलगाडी शर्यत भरली होती. नुसती एकच एकच नाद बैलगाडी शर्यत. लहान मुलाला जर विचारलं तरी बैलगाडी शर्यत नाद. इन्स्टा, फेसबुक, ट्विटरवर सगळा एकच नाद, बैलगाडी शर्यत. आजकाल महिला बी बैलगाडी शर्यतीमध्ये स्टार, सगळे फॅन्स फॉलोअर्स एवढे वाढले होते. नुसता बैलगाडी शर्यतीचा नाद. आज ह्यो येणार आहे, आज तो येणार, दादा कोण येणार आहे, तुमची गाडी कुठं पाहणार, कुठल्या गाडा पाहि, एवढे पात्र पाक तुळशी होता आम्हाला पाक एवढे फॅन लोकांनी वाटत होतं की आपली गाडी किती वेळा पडणार आहे, हे गाडी कळली नाही, हे ह्याच्यावर कुठं झाला, पहिरा कोणावर आलाय हे माहित नाही. एवढी पाक जोपर्यंत माहित राहतो तोपर्यंत पहिरा कळत नाही. असली लढत. पण ह्याला नजर कोणाची तर लागली. दोन दिवसात सगळी खबर उडाली, आपल्या बैलगाडीच्या तिला नजर लागली आणि आपल्यातून सर निघून गेले. आज एवढं मनाला बेकार वाटते, कसं होणार. आज आपण स्वतःचा विचार करतोय, आपल्याला नुसतं काटा जर लागलं तर आपण आई म्हणून ओरडतो, आई म्हणून ओरडलो तर आईला आपल्या कानात आवाज जातो.
की मित्रांनो, खरंच आज लहान मुलाची लहान मुलगी, नऊ महिन्याची मुलगी, तिनं कोणाला पप्पा म्हणायचं, जे घरच्यांनी कोणाले कोणाला हाक मारायची. तर खरंच बैलगाडी शर्यत बैलगाडी शर्यतीनं चालली पाहिजे. खेळ खेळाच्या मात्रानं चालला पाहिजे. सर्वांनी सर्वांनी विचार करून सर्वांना अतिशय ही अशी भानगड अजिबात ह्याच्यात त्याचा निर्णय, कठोर निर्णय घेतला पाहिजे. आणि सर्वांनाच, असं नाही कोणालाहीच मागं सर म्हणून ही बैलगाडी शर्यत असा खेळ आहे की शेवटी बैलांना काही कळत नाही. बैलाला पळ म्हणलं बैल पळणार आहे, बैलाला थांबवलं थांबणार आहे, एवढंच. बैल किती पळतोय ते कोणाला माहीत नसतं. तर मित्रांनो, खरंच विनंती करतो, तुम्ही जात जावा मैदानात. मैदानात झाल्यात गेले की अजिबात आज नागठाण्यात बघितलं आपण, एक व्हिडिओ पडली होती, तिथं एकावन्न हजार रुपये बक्षीस काय तर होते, आठशे रुपये प्रवेश फी होती, तेव्हा काय गाड्या तिथं पडल्या नव्हत्या. असं काय आज्यामुळं जरा वेगळं वळण लागतं की निर्णय तुम्ही घेतला होता, जिथं बक्षीस असेल तिथं एक टक्का तुम्ही प्रवेश फी ठेवली पाहिजे. काही विचारानं लोक अजूनपर्यंत लोकांपात्र पोचलं नाही, हे सगळ्यापात्र पोचलं पाहिजे. असं असतं म्हणजे आज ह्या मैदानात होतं त्या मैदानात, ह्यामध्ये त्या मैदानात, म्हणजे कोण ध्यान देत नाही. ह्यांच्या अतिशय पद्धतशीर सगळ्यांनी नियम टाकून कडून ही बैलगाडी शर्यत हाय अशीच सगळ्याच्या विचारानं घेऊन पद्धत पाडून माझी विनंती आहे की कसं असतं मित्रांनो, आज किती तर लोकांनी किती खरेदीची मोठी मोठी बैलं केल्यात, किती तर मोठी मोठी खरेदीची बैलं केल्यात. विनंती करतो की तुम्ही कायम असं कधीच कोणालाही आपल्या बैलगाडी शर्यतीला कोणालाही मागसर म्हणू नका. कोणालाही लहान मुलगा जर असला बैलगाडी शर्यत बघायचा असला तर तरी त्याला हात जोडून विनंती करतो की तुम्हाला त्याला मागसर म्हणू नका. का तर शेवटी शौकीन आहेत, शौकीन येतात बघायला घरी. आज काय आपले एस म्हणजे एस टी सीला आहे किंवा सगळे आपले प्रीत सगळे आता टी व्ही दाखवायला लागलेत, घरातनं बसून आनंद घ्या. तर मित्रांनो, व्यवहार काय असेल ते तुम्ही रोखठोक करा. जेव्हा तुम्हाला भेल घ्यायचा रोख पेमेंट देऊन टाका. अजिबात घेणारा बी रोख द्या आणि देणारा बी रोख काय असेल ती तिथंच खटकन मिटवा. मागाशी लढतरी काय ठेवू नका, अजिबात असलं काय करू नका, काय नका. तो आपली बैलगाडी शर्तीला चांगला दिवस येतेली, काय निर्णय काय जाते आपल्याला कळलंच. मित्रांनो, खरंच आज एवढ्या दुःखाचं मोठं डोंगर कोसळला आहे, असं विचार इथं काय झालं नाही पाहिजे ही विनंती करतो की जय हिंद, जय महाराष्ट्र.